विक्रमगड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत जांभे अंतर्गत येणारा महसूल गाव पोचाडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोचाडे येथील 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्कृष्ट भाषण केलेल्या मुलामुलींना ग्रामपंचायत जांभेचे उपसरपंच अजय लहारे यांनी शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. संपूर्ण भारत देशात 15 ऑगस्ट हा दिवस स्वतंत्र दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी कित्येक सैनिकांनी भारत देश स्वतंत्र व्हावा म्हणून आपल्या बलिदानाची आहुती दिली. स्वातंत्र्य दिन हा भारतासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी 1947मध्ये भारताला ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले, ज्यामुळे हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाचा आणि त्यागाचा गौरव करण्याचा दिवस आहे. अशा ऐतिहासिक दिवसाची आठवण करून देणारे, आपल्या भाषणातून एक नवीन प्रेरणा समाजापुढे ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. त्यावेळी ग्रामपंचायत जांभेचे कर्तव्य दक्ष उपसरपंच अजय लहारे, पोचाडे गावचे सुजाण नागरिक सागर भोये, मुख्याध्यापक Mahale sir, Bhusara sir, Raut sir, Pardhi sir, Chavan madam, जिल्हा परिषद शाळा पोचाडेचे सर्व विद्यार्थीगण उपस्थित होते. निर्भिड ज्योत न्यूजसाठी जितेंद्र माढा, विक्रमगड.